नमस्कार मंडळी, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व भाऊ जाधव या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा विषय असा आहे की आज चाललो आहे गावी, म्हणजेच आपल्या गाव शिरूरला, कारण आज आहेत निवडणुका. तर निवडणुकांच्या निमित्त आज चाललो आहे शिरूरला, कारण आपला जो वोटर ID card आहे तर त्याच्यावरती शिरूरचा पत्ता आहे. तर आईवडिलांना वोटिंग वगैरे करायची आहे, तर चाललो आहे आज खास शिरूरला. तर चला मंडळी, आता मस्त एक शर्ट टाकलेला आहे, आपली खाली पॅन्ट बघू शकता. तर आता थोडं पॅकिंग वगैरे चालू आहे. आपण आज चाललो आहे आणि उद्या रिटर्न येऊ संध्याकाळपर्यंत. तर चला मंडळी, तुम्हाला पूर्ण प्रवास दाखवणार आहे, तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, आता सध्या बसलो आहे असंच, कारण सध्या कोणतीच हालचाल चालू नाही आहे. जे जिमला गेले ते काय अजून आले नाही आणि नाश्ता काय अजून बनला नाही, म्हणून आपण काय करतोय, आपलं कॉलेजचं थोडं काम आहे, तर ते कॉलेजचं काम थोडं उरकून घेऊ, कारण बिलकुलच रिकाम आहे नाही का. बघा तुम्ही पाहणं, बिलकुल रिकाम आहेत आपल्या याच्यातले, काहीच लिहिलेलं नाही. तर थोडंफार याला भरू आता, अर्धा पाऊण तास आहे मला असं वाटतं, अर्धा पाऊण तास एक तास लागेल मला वाटते आरामात नाही का. तर थोडं कंप्लीट करू आपलं काम, बिलकुलच रिकामा विषय आहे, तर थोडं याला भरू, कंप्लीट करू आणि तुम्हाला भेटतो मग निघताना, नाही तर नाश्ता करताना दाखवतो. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी नाश्ता वगैरे करू. नाश्ता वगैरे रेडी झालाय नाही का, एकदम सुखापाटीद्वारे नाश्ता करतोय खतरनाक. तर हे जे दोन प्लेट्स आहेत ते आपल्या भावाचे आहेत आणि पप्पांचे आहेत, आणि आपण शाकाहारी असल्यामुळे फक्त पोहे खातोय. तर चला नाश्ता वगैरे करू प्रॉपरली, मस्त मजबूत नाश्ता करतो नाही का आपण, हलका बिलकुल जमतच नाही, मजबूत नाश्ता करतो. तर नाश्ता वगैरे करतो, पॅकिंग करतो आणि डायरेक्ट निघू आता सनाट शिरूरला.
तर आता आपण चाललो आहोत शिरूर येथे मतदान कामी. विथ फॅमिली चाललोय. मी, दादा आणि हर्षदा, आम्ही तिघं चाललोय फॉर वोटिंग. तुम्ही पण मतदान द्या वेळेवर. ओके.
तर मित्रांनो, आता आपण घातलेली एक अतरंगी वॉच, म्हणजे आपण ही वॉच फॅशन स्ट्रीटमधून घेतली होती आणि चांगली स्वस्त पडली नाही का, 100-150 रुपयाच्या आसपास पडली वॉच, पण खतरनाक आहे नाही का, तात्पुरती वापरू शकतो आपण याला, चांगले लुक्स आहे याचे, भारी आहे नाही का, वर्क वगैरे भारी आहे. आता वापरून एक वर्ष झालं तब्बल, तरी काय विषय नाही झाला. आणि समोर आता एक व्लॉग बघत होतो, आता बाकी सगळे वगैरे आवरतात आहे, थोड्या वेळाने आपण निघणार आहोत, ऑलमोस्ट झाले सगळ्यांचं पॅकिंग वगैरे. तर चला भावांनो, आपली बॅग वगैरे पॅक झालेली आहे, जसं तुम्ही खाली बघू शकता. तर आता निघणार आहोत, मी केव्हापासून तेच बोलतोय म्हणा. आपले शूज वगैरे पण बाहेर काढलेले आहेत आणि आपला मोठा बंधू आला भाई, खतरनाक विषय. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, आपलं एक घर आहे आणि आपल्या घराच्याच पाठीमागं म्हणतोय, आपलं एक घर आहे, तर समोर आपल्याला डायरेक्ट दिसतं अंबानीचं घर. तुम्हाला दाखवतो प्रॉपरली, कॅमेरा त्या अरे तिच्या आईला काय बोलतोय, प्रॉपर तिकडं कॅमेरा अँगल करून तुम्हाला दाखवतो. आपल्या म्हणजे आपण इथं बाल्कनीत उभं राहिलो की डायरेक्ट आपल्याला अंबानीचं घर दिसतं, लोढाचा टावर दिसतं नाही का, खतरनाक आहे नाही का. तर तुम्हाला दाखवतो एकदा.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता मी घराच्या बाल्कनीमध्ये उभा आहे. आता मुंबईमध्ये राहतो तर हे छोटंसं जास्त स्पेस इथं काही लय मोठी घरं नसतात. तर पुढं तुम्ही बघू शकता आपल्या अंबानी साहेबांचं घर, तिथंच लोढा टावर्स आहे आणि खाली आपले क्वार्टर्स आहेत. तर बघू शकता खतरनाक व्ह्यू आहे मस्त. तर चला सगळ्यांचं आवरलंय, आता निघू. हो, आज चाललोय आपल्या XUV मध्ये, XUV 700. त्याच्यामध्ये आज आपण जाणार आहोत. युजली आपण ब्रिजामध्ये जात असतो, पण आज मोठी गाडी घेऊन चाललोय. तर भावा कसं वाटतंय, भारी का?
हा, भारी वाटतंय. गावाला चाललोय वोटिंग साठी.
भरपूर दिवसानंतर चाललोय, कारण भरपूर दिवसानंतर सुट्टी भेटलेली आपल्याला, तर चाललोय आज.
आणि
येस, तर चला. हे बघा भावांनो, आपली गाडी XUV 700 नाही का, XUV 700 आपली खतरनाक गाडी. तर पटकन आपलं सामान वगैरे लोड करून घेऊ. जास्त काय सामान नाही, एकच बॅग आहे आपली. तर हां, पाण्याची बॉटल वगैरे पुढं घेऊ, लागणार आहे आपल्याला.
पाण्याच्या बॉटल घ्या पुढं.
पटकन हे सगळं पुढं वगैरे घेऊ. घेतली का तू?
बस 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 बस, चला बस.
बस एवढे. चला चला भावांनो, पटकन आता बसून वगैरे घेऊ आणि निघू. काय बोलता, फोटो काढायचा थोड्या वेळाने काढतो बाप्पा फोटो. तर चला पप्पांचे फोटो वगैरे काढू, पण त्याच्या आधी सामान वगैरे आपलं तर लोड झालेलं आहे. तर आता निघू, पप्पाचे फोटो वगैरे काढून लगेच गाडीत बसून सनाट निघू आपल्या शिरूरच्या प्रवासाला. तर चलो. तर चला भावांनो, आता गाडी वगैरे काढली भावानी, तर पटकन जाऊ आता गाडीत बसू आणि निघू डायरेक्ट शिरूरच्या प्रवासाला सुरुवात करू. Let's go भावांनो, चला. भाऊ काय म्हणतो, आपला भाऊ नाही का फुल प्रो ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर आहे, खतरनाक आहे. तर चला आता पुढं मम्मी पप्पा आहे, त्यांना आता घेऊ आणि निघू नाही का, प्रवासाला सुरुवात करू. भावांनो आता मस्तपैकी सनरूफ वगैरे उघडलेला आहे आणि फुल खतरनाक विषय चालू आहे. बघू आता माझा आवाज ऑडिबल असेल तर मी कॅमेरा थ्रूच तुम्हाला सांगेल, नाही तर मग व्हॉइस ओव्हर टाकू, बघू जसं होईन तसं. तर चला आता तुम्हाला दाखवतो नजारा मस्तपैकी. तर भावांनो आता तुम्हाला जे दाखवतोय त्याच्यामध्ये दोन्ही साईडला म्हणजे उजवीकडं आणि डावीकडं फुल पाण्याने पसरलेलं म्हणजे असं समुद्र आहे दोन्ही साईडला, उजवीकडं डावीकडं. तर खूपच मजा आली बघायला पण, आशा करतो तुम्हाला पण मजा आली असेल. तर चला मंडळी, पुढं ब्लॉग बघत राहा.
तर भावांनो, आत्ता आलो आहे सनरूफच्या एकदम बाहेर आणि तुम्हाला मी दाखवलेच असतील व्हिज्युअल कसे आहेत काय, तर नजारा कसा आहे सगळं दाखवलंच असेल. तर आत्ता गाडी थोडी स्टॉप केलेली आहे खास बोलण्यासाठी, कारण चालू गाडीमध्ये बोलणं म्हणजे अशक्यच आहे, कारण आपल्याकडं माईक पण नाही आहे, तर व्हॉईस काही क्लिअर येत नाही. तर गाडी थांबून प्रॉपरली आता तुमच्याशी बोलतोय. तर चला, आपले सिनरी शॉर्ट्स बीट्स काय असतील ते सगळं झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवले. आता प्रवासासोबत कंटिन्यू करू, तर चला. तर भावांनो, जरा गाडीच्या खाली उतरलो होतो, कारण पाय वगैरे फुलं आखडले होते आणि ब्रेक घेतला होता. जरा उतरलो खाली, वॉशरूम वगैरेला जाऊन आलो, फ्रेश झालो जराशी, कारण गाडीत निवड बसून बसून निवड कंटाळा आला होता. तर थोडं डिझेल वगैरे भरणं पण चालू आहे, तेवढाच आपण ब्रेक घेतला. तर चला मंडळी, आता परत गाडीत जाऊ, कारण आपलं वॉशरूम ब्रेक वगैरे झाला आहे आणि आता निघायचं पण आहे, भरपूर मोठा प्रवास आहे. तर चला. मी आत्ता काहीतरी खायला आणले, काय आणले खायला? ए मम्मी सांग ना, काय नाही आणलं? मम्मीचा थोडा मूड खराब आहे आज, आपल्यावर थोडी चिडली मम्मी, पण काय विषय नाही, तरी सांग ना. नाही सांगायचं मम्मीला, जाऊ दे. तर भावांनो, आत्ता मम्मीने आणला होता वडापाव, तो मस्तपैकी वडापाव वगैरे खातोय, एन्जॉय करतोय. आपले भाऊ पण खातात आहे, नाही खाऊन घेतला भाऊंनी, आधीच खाऊन घेतला, तर जाऊ दे. बाकी सगळे खातात आहे वडापाव वगैरे. तर चला, आता आपल्याला किती 3 तास लागणार आहेत अजून पोचायला शिरूरला. आणि मध्ये प्लॅन चालला होता पुण्याला थांबायचा, पण आता काय थांबणार नाही, कारण ऑलरेडी लेट झालो आहे. तर आता डायरेक्ट जाणार आहे शिरूरला. तर चला, ते निवडणुकाचं ती वोटिंग वगैरे कधी
चालेल.
चालू झाली का?
5 वाजता बंद. 5 वाजता बंद.
5 वाजता बंद होणार आहे, तर लवकरात लवकर आपल्याला पोचावं लागणार आहे. आत्ता आपल्याला तुम्हाला दाखवतो, नाही दाखवू नाही शकत आम्हाला, 3 तास 27 मिनटं दाखवते मॅपवरती. तर बघू, होपसो अजून लेट नाही व्हावा, अजून कुठे ट्रॅफिक वगैरे नाही लागावा. तर जाऊ आता मस्तपैकी, आता वडापाव एन्जॉय करू, तर भेटतो. तर मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचणार आहोत. 5 मिनिटाचा किती 5 मिनटं लागतील आपल्याला अजून. आपण पोचलो जे शिरूरमध्ये आलोच आहे, फक्त घरी पोचायला आपल्याला तब्बल 5 मिनटं लागणार आहे. तर बघू आता पुढं कसं कसं आहे, मतदानाला जायचं आहे आपल्याला. चला, बाकी सगळे रेडी आहेत घरी, आपल्या आजी आजोबा आहेत, तर <clears throat> ते सगळे रेडीच बसलेले आहेत, आपल्याला फक्त जायचं आहे तिकडं घरापर्यंत. तर चला. सगळ्यांचे मतदानासाठी फोन यायला लागले की आम्हाला मतदान द्या, आम्हाला मतदान द्या.
हे बसतात नाही खाली गँग, खाली बसतात.
हा, सगळ्यांचे फोन यायला लागले आता, पण आपण तर त्यांना देणार जे लायक आहेत, नाही का.
हे मस्त झाले बरं.
तर भावांनो, फायनली आता घरी वगैरे पोचलो आहोत आणि <clears throat> आता थोड्या वेळाने आपण मतदान द्यायला जाणार आहोत. परंतु आता प्रामुख्याने तरी आई वडील आणि आजी आजोबाच मतदान करणार आहे, कारण माझं तर वोटर ID card नाही आणि भावाचं नाव काय नोंदवलं नाही, तर आम्ही दोघं तर काय मतदान करू शकत नाही. तर आई वडील मतदान करणार आहेत आणि आजी आजोबा मतदान करणार आहेत. तर जाऊ आता थोड्या वेळाने, आम्ही तिकडं थांबू नाही का. आता थोडं फ्रेश वगैरे होण्यासाठी घरी आलो, नाही तर डायरेक्ट तिथं जाणार होतो. 5:30पर्यंत टायमिंग आहे. तर चला भावांनो, आता फ्रेश वगैरे झालो आहोत आणि आता जाणार आहोत मतदानाच्या स्पॉटवरती, जिथं मतदान होणार आहे. सिटी बोरा कॉलेजला होणार आहे ना? हां, तर सिटी बोरा कॉलेजच्या इथं मतदान होणार आहे. तर तिकडं चाललो आहे आता. काय आपलं इथून तर लई जवळ आहे एकदम, तर जाऊ तिकडं मतदान वगैरे. तर आपण तर काही करणार नाही, माझा भाऊ पण करणार नाही, कारण त्याचं नाव त्यांनी नोंदवलं नाही, तर तो तर काही करू शकत नाही आणि माझं वोटर ID card सध्या नाही, तर मी पण नाही करू शकत, तर आम्ही दोघं नाही करणार. आपले आजी आजोबा आणि आई वडील ते करणार आहेत मतदान. तर त्यांच्यासोबत आम्ही चाललो आहे. तुम्हाला दाखवतो तिथं कसं काय मतदान वगैरे कशी प्रक्रिया आहे, तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओद्वारे दिसणार आहे. तिथं कसं सिस्टम आहे आता बघू आम्हाला तिथं किती शूटिंग करू, म्हणजे आता बघू तिकडं आपल्याला किती शूटिंग करता येते, कारण भरपूरदा तिथं येऊन ते अडवतात पण. तर बघू आपल्याला जेवढं जमल तेवढं आपण करू, बाहेरच्या बाहेरून, नाही तर कसं पण नाही का. तर चला मंडळी, चला भावांनो, आपल्याला आता जायचं आहे टू व्हीलरवर. हां
गाडीत जाऊ चला.
नाही, चला याच्यावर.
या गाडीवर येतो ना.
आता डिसाईड करणं चालू आहे की या गाडीवर जायचं की त्या गाडीवर, कारण बाकी सगळे त्याच्यावरच आहे. बाकी जर दोन जण आले याच्यावर तर याच्यावर जाऊ. घ्यायची का गाडी?
का जायचं त्या गाडी?
घेताय तर घ्या, काय विषय नाही. घेताय का? चला चला मित्रांनो, मग ह्याच्यावर जाऊ आपण. आता चाललोय सिटी बोरा कॉलेजला टू व्हीलरवर. विषय चालला होता की फोर व्हीलरवर जावा, परंतु टू व्हीलरची मजाच वेगळी आहे. तर आपल्या बाबांबरोबर टू व्हीलरवर चाललो आहे सिटी बोरा कॉलेजला. जर त्यांनी अडवलं तर आपल्याला तर काही शूट करता यायचं नाही, पण जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. तर चला आता काय इथंच आहे आपलं सिटी बोरा कॉलेज, काय जास्त काय लांब नाही. तर चला मंडळी जाऊया. खतरनाक भाऊ नजारा एकदम डेंजर आहे नाही का. चलो, आपलं गाव आहे शेवटी, गावात भाऊ नजारा डेंजरच असणार. चलो भाई लोक, आता आपण मतदानाच्या आधी जी प्रक्रिया असती ती पार पाडत आहोत. जे जे लोक मतदान देणार आहेत ते पहिलं आधी हे सगळं करावं लागतं. याला काय म्हणतात मला माहीत नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बघू शकता आसपासचा परिसर कसा आहे, भरपूर सारी लोकं इथं जमलेली आहेत आणि आपला भाऊ पण नाही, तो मत नाही देणार पण तो आहे आपल्याबरोबर. तर चला मंडळी, हां हां हां, आई बाबा आपले, माझी मम्मी वडील सगळे मतदान देणार आहेत. तर त्यांनी हे सगळं पूर्ण केलेलं आहे आता. तर चला आता थोडं वाट बघतोय, आपले नातेवाईक येतात ते अजून. हे काय आले आपले प्रशांत काका पण आले. तर चला म्हणा, ब्लॉग चालू आहे आपला.
ब्लॉग चालू आहे. हा, चला इलेक्शन वोटिंग वोट.
वोटिंग. कोणाला मत देत आहे? कोणाला मत देत आहे?
लागणार आहे.
सिक्रेट असतंय, बरोबर, सांगायला पाहिजे आपण.
नाही, टॉप सिक्रेट असतं रे असं.
100% 100% नाही सांगायला पाहिजे. तर भावांनो, आपलं इथं काही काम नाही आहे. आपल्याला घरच्यांनी म्हटले की भाऊ तुम्ही मत देत नाही तर कशाला थांबले इथं. तर आपण आत्ता चाललोय घरी, आपलं काही कामच नाही तर काय करायचं. तर मतदानाच्या आधीची प्रक्रिया झालेली आहे. तर चला मंडळी, आता जाऊ घरी. ना आपण मत देणार आहे ना काय करणार आहे, तर त्यासाठी आपल्याला घरच्यांनी आधीच हाकलून दिले, म्हटले भाऊ घरी जावा. तर आपली XUV 700, आपली सगळ्यात जास्त दिल के करीब. तर चलो अभी गाडी में बैठते और घर चलते.
हे किती पैसे घेतले काकांनी?
पैसे नाही भाऊ, पैसे नाही घेत आपण. निवडणुकांमुळे एवढी गर्दी झालेली आहे जाम. आता मतदान चालू आहे, निवडणुका चालू आहेत, तर जागे जागेवरती ते काय असतं रे ते?
भूत भूत असतात हे तर नाव, हे नावांच्या बूट.
नाही नाही, हां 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 हां. तर भावाने आपल्याला सांगितले ते सगळं आता इथं लावलेलं आहे नाही का, जागे जागेवर लावलेलं आहे. तर आता तर आपण घरीच चाललेलो आहे, तर चला. तर भावांनो, कसे आहात सगळे? तर आता मम्मी वगैरे मतदान वगैरे करून आलेले आहेत, तर त्यांनी थोडेफार <clears throat> shooting केलेली आहे, तुम्ही पाहिलीच असेल व्लॉगमध्ये. हा हे बघा मतदान, हे बोट. हा, तर मतदान वगैरे सगळं केलेलं आहे. <clears throat> तुम्हाला व्लॉगमध्ये मी शूटिंग वगैरे दाखवलीच असेल, त्याची फुटेजेस दाखवल्याच असतील कसं काय झालं आतमध्ये. तर <clears throat> आजच्या या व्हिडिओसाठी फक्त एवढंच. हा थोडा शॉर्ट व्लॉग होता, आपला पार्ट 3 पण लवकरच येणार आहे. तर आजसाठी फक्त एवढंच. तुम्हाला भेटतो एक नवीन ताज्या तवान्या व्लॉगमध्ये. तर चला मंडळी, बाय.